प्रहार शेतकरी एकजुटीचा, प्रहार शेतकरी एकजुटीचा, प्रहार शेतकरी एकजुटीचा. शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी, शेतमालाला हमीभाव, दिव्यांगांना मानधनात वाढ, शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी, दिव्यांगांना मानधन वाढ, दिव्यांगांना मानधन वाढ, दिव्यांगांना मानधन वाढ. प्रहार शेतकरी एकजुटीचा, प्रहार शेतकरी एकजुटीचा, प्रहार शेतकरी एकजुटीचा.
आज या तालुक्यामध्ये दिव्यांगांची परिस्थिती एवढी दयनीय आहे की विचारता सोय नाही. ज्या दिव्यांगांना हातपाय नाही, आई वडील नाही, कुठल्या गोष्टीचा सहारा नाही, अशा दिव्यांगांना 1500 रुपयामध्ये त्यांचं जे उदरनिर्वाह कशा पद्धतीनं करायचा याच्यावर सरकारने विचार केला पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला आपलं कुटुंब चालवायचं असतं त्यावेळेस आपल्याला कळतं काय परिस्थिती असती. त्या पद्धतीनं दयनीय अवस्था आपल्या तालुक्यामध्ये दिव्यांगांची आहे. तर ह्या दिव्यांगांना त्यांच्या मानधनामध्ये सरकारने वाढ करून द्यावी. आणि दुसरा प्रश्न शेतकऱ्याचा, ज्यावेळेस तुम्हाला सांगतो कर्जबाजारी शेतकरी आपल्या गोठ्यामधली जनावरं विकून, स्वतःच्या मोटरसायकल बाईक विकून ते कर्ज भरतो आणि परत तो आहे ती मोटरसायकल घेण्यासाठी तो कर्ज काढतो. म्हणजे या चक्रामध्ये तो पूर्ण गुरफाटलेला आहे आणि त्याला साधं कुटुंबही चांगल्या पद्धतीनं चालवता येत नाही. दुसरी गोष्ट, कष्ट करून तो माल पिकवतो आणि त्या मालाला पाहिजे त्या पद्धतीनं बाकीच्या लोकांनी त्याचे भाव बाजार करायचे आणि त्याला गाडीचं भाडंसुद्धा भेटत नाही, अशा पद्धतीनं तो करून जातो.
तुमच्या आंदोलनाची वेळ रात्रीची 12 का निवडली?
सरकारला जाग येण्यासाठी
सरकार दिवसा झोपलेलं आहे.
हे सरकार झोपलेलं आहे आणि दिवसाही झोपलेल्या सरकारला रात्रीचं जागं करण्यासाठी आमची ही वेळ रात्रीची आम्ही निवडलेली आहे. ज्यावेळेस या राज्यात चालणारे किंवा या तालुक्यामध्ये चालणाऱ्या या दयनीय अवस्था सरकारला जर समजत नाही तर आम्ही काय करायचं? सामान्य माणसांनी काय करायचं? एखाद्या दिव्यांगांनी काय करायचं? शेतकऱ्यांनी काय करायचं? आज दुधाच्या भावाचा विचार केला तर त्याला सुद्धा बाजार नाही, शेतमालाचा विचार केला तर त्याला बाजार नाही. कसं जगायचं सामान्य शेतकऱ्यांनी, कसं जगायचं दिव्यांगांनी? यासाठी सरकारने चांगल्या पद्धतीचं धोरण आखलं पाहिजे. या ठिकाणी ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्यांचा निवाडा सरकारने केला पाहिजे.
सुरुवात. आज आम्ही इथे रात्री 12 वाजता जमलेलो आहे. काहीतरी तळमळीने जमलेलो आहोत. सरकारला जाग यायला हवी होती, आजपर्यंत का जाग आली नसेल? हा, आज लोक दोन दोन काठ्यांवर चालतो, आम्ही बघतोय आमची परिस्थिती काय अवस्था आहे. हा, पाऊल टाकायला गेलो तो बॅलन्स जातोय. कसं वागणार, कसं चालणार, कसं संसार चालवणार हा महत्वाचा प्रश्न आलेला आहे. आज जर सरकारला जाग आली नाही किंवा आमदारांनी लक्ष जर घातलं नाही या आंदोलनाकडं तर पुढे काय घडेल हे सांगणार नाही. नक्कीच प्रहार नावाप्रमाणे आम्ही आंदोलन करू.
करून जाईल.
यांनी मात्र आज तालुका प्रतिनिधींनी लक्षात ठेवलं पाहिजे. एवढंच मी बोलते, जास्त काय बोलत नाही.
कोण म्हणता देणार नाही, घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज सरकारला या ठिकाणी आम्ही 12 वाजता या ठिकाणी आंदोलन करतोय. सरकारला जाग येण्यासाठी येत ना, झोपलेलं सरकार हे जाग व्हावं म्हणून आम्ही आज 12 वाजता, आम्ही सुद्धा न झोपता 12 वाजता आम्ही आंदोलन करतोय. आणि सरकारला यावेळेस जाग व्हायलाच पाहिजे नाही. जसं आम्हाला खुर्ची बसवता येतं ना तसं आम्हाला खाली पण करता येतंय. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी ही झालीच पाहिजे नाही. त्याच्यानंतर दुधाला हमी भाव भेटलाच पाहिजे नाही. आणि अपंगांनाही या ठिकाणी येत ना जे 1500 रुपयाचं जे अनुदान भेटतंय त्या अनुदानामध्येही त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे नाही. आज तुम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये देतात आणि दीन दलित दुबळ्या अपंगांना तुम्ही 1500 रुपये म्हणजे त्यांची आणि आमची तुलना बरोबरीला केलेली आहे. मग तिकडे जर 1500 रुपये वाढवले होते लाडक्या बहिणीला, मग आम्ही नव्हतो का त्यांचे लाडके कुणी? मग आम्हालाही त्याच्यात वाढ करायला पाहिजे होती ना. पण सरकारला हे समजत नाहीये. त्याच्यामुळे हे आंदोलनाचा आम्ही पहिला इशारा दिलेला आहे आणि हे आम्ही आंदोलन शांततेत केलेलं आहे. पण याच्या पुढे जर त्यांनी निर्णय घेतलेले नाहीयेत त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन तीव्र भूमिकेत हे करायलाच लागणार आहे.
कोण म्हणतंय न्याय देत नाही? कोण म्हणतंय न्याय देत नाही? अपना भिडू, अपना भिडू.
आज आपल्या महाराष्ट्रभर नामदार राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आज पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी शेतकरी कर्जमाफी व दिव्यांग कर्जमाफीसाठी आम्ही एकत्र आलेलो असून आज आमचे जुन्नर तालुक्याचे आमदार श्री शरददादा सोनवणे यांच्या निवासस्थानी आम्ही आज सगळं एकत्र जमलो आहे. शेतकरी लोकांना शेतीच्या भावाला हमी भाव मिळाला पाहिजे. जसं कांदा झाला, दूध झाला, भाजीपाला झाला, प्रत्येक गोष्टी, टोमॅटो झाले, प्रत्येक गोष्टीला त्याला हमीभाव मिळाला पाहिजे. त्याच्यानंतर शेतकरी लोकांचे कर्ज बाजारी झालेले, कोरोनामध्ये काही लोकांचे मयत झालेले, त्या लोकांना अजूनही कर्जमाफी झालेली नाही आहे. अशा लोकांची उपासमारीची वेळ झालेली आहे आणि बँकेची लोक त्यांच्या तगादा लावत आहे का कर्ज भरा म्हणून, तर अशा लोकांचे कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्यानंतर जे लोक कर्जबाजारी झालेले असून त्यांच्यावर इतका अन्याय होतोय का बँकेचे लोक डायरेक्ट घरी जाऊन त्यांची वसुली करण्यास तरी त्यांना तगादा लावत आहे. तर अशा लोकांसाठी कर्जबाजारी जी झालेली लोक आहे या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी नामदार बच्चू कडू साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन छेडलेले आहे आणि बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी लोकांना जोपर्यंत कर्जमाफी मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढा देणार आहे. आपला भिडो, आपला भिडो.
अरे बापरे, नका लगा.
पोलिसांना विचारा, विचारून घ्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.